नमस्कार मंडळी, तर बघून तुम्हाला समजलंच असेल आजचा बेत काय आहे तो. हो, तर मी आज बनवणार आहे फिश फ्राय. तर मी बाजारातून अशी ही मस्तपैकी फिश आणलेले आहेत. मला पापलेट मिळाले होते. त्या पापलेटमध्ये आपण स्वच्छ पहिल्यांदा ते धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर धुतल्यानंतर सर्व घाण वगैरे पोटातली काढून घ्यायची आहे आणि त्याला हे मीठ चोळून घ्यायचं आहे. मीठ मी दोन ते तीन चमचे ह्यामध्ये जरा टाकलेले आहे. भरपूर प्रमाणात मीठ पहिल्यांदा टाकून घ्यायचे आहे आणि हे अशा प्रकारे सर्व चिरांमध्ये वगैरे मीठ भरून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मी अर्ध लिंबू इथे घेतलेला आहे आणि ते लिंबू त्या फिशवरती मी काय केलेलं आहे, अशा प्रकारे पिळून घेतलेलं आहे. हे लिंबू कशाकरता पिळतो की आप-, फिशमध्ये जो हिवसपणा असतो ना, तो हे लिंबू पिळल्यामुळे जरा कमी होतो. आता पाच मिनटं रेस्ट दिल्यानंतर मी हे फिश पाण्याखाली परत एकदा धुवून घेतलेले आहेत, म्हणजे जे जास्तीचं जे मीठ असतं हे निघून जातं. आता हे धुतल्यानंतर हे आमच्याकडे आगूळ आहे, कोकणामध्ये कोकमचा जो रस असतो त्याला आगूळ म्हटलं जातं. तर हे आगूळ हे आमचं गावचं आहे, घरगुती आहे. तर मी हे त्यामध्ये दोन चमचे टाकलं होतं. त्यानंतर अर्धा चमचा हळद मी त्यावरती टाकलेली आहे आणि चांगलं हे त्या फिशला काय करायचं आहे, तुम्हाला चोळून घ्यायचं आहे. आगूळ चांगल्या प्रकारे तुम्हाला आणि जे हळद टाकलेली आहे ही चांगल्या प्रकारे त्यामध्ये टाकायची आहे. परत एकदा मी त्यावरून मीठ टाकलेले आहे एक चमचा. ते परत मला चिरांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी इथे मिरची पावडर टाकलेली आहे आणि हा माझा आहे घरगुती मालवणी मसाला. तर हा आम्ही लालबागवरून दरवर्षी दळून आणतो. तर हा मसाला मी तुमच्या तिखटानुसार तुम्ही त्या फिशवरती टाकायचा आहे आणि हे मी दोन चमचे जवळजवळ टाकलेला आहे. आता तुम्हाला हा जो सर्व टाकलेला माल मसाला आहे, मीठ, हळद, मिरची पावडर, आगूळ, हे सर्व तुम्हाला हे माशांमध्ये त्या फिशमध्ये काय करायचं आहे, चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचं आहे, चांगलं मॅरिनेट करायचं आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक चिरांमध्ये फिशच्या तुकड्या तुकड्याला तो मसाला लावला गेला पाहिजे, जेणेकरून खाताना तुम्हाला त्याची चव एकदम अस्सल चव तुम्हाला लागली पाहिजे. आता बघा अशा प्रकारे हा मी मसाला सर्वीकडे कोट करून घेतलेला आहे. फिशच्या ज्या चिरा असतात त्यामध्येही तो मसाला चांगल्या प्रकारे तुम्हाला भरून घ्यायचा आहे, स्टफ करून घ्यायचा आहे. आणि हा रेडी आहे माझा फिश भरून झालेला. सर्व मसाला मी त्या फिशमध्ये रेडी केलेला आहे भरून. आता हे माझे तळण्यासाठी फिश रेडी आहेत. आता तळण्यासाठी मी काय केलेले आहे, इथे बघू शकता तुम्ही तांदळाचं पीठ, थोडासा चमचाभर रवा, मिरची पावडर आणि किंचितसं मीठ हे मी घेतलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. एक मी ॲल्युमिनियमचा तवा ठेवलेला आहे गॅसवरती गरम करायला. आणि त्यानंतर फिश जे कोट केलेले आपण मसाला होता ते फिश एक एक करून चांगलं त्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे. पीठ सर्वीकडे लावायचं आहे, तुम्हाला लक्षात घ्या, सर्वीकडून त्या फिशला कोटिंग लागलं गेलं पाहिजे. आता अशा प्रकारे मी एक अख्खं पापलेट, त्याच्यानंतर काही पीस केलेले जे पापलेटचे तुकडे आहेत तर ते मी चांगल्या प्रकारे पिठात घोळवून घेतलेले आहेत. चांगलं गरम मीडियम हाय टू मीडियम फ्लेममध्ये तुम्हाला हे फिश फ्राय करून घ्यायचं आहे. लो फ्लेममध्ये कधीच फिश फ्राय करू नका, जेणेकरून तुम्हाला काय होतं तो मसाला हा सर्व तव्याला चिकटला जातो. हाय टू मीडियम फ्लेममध्ये नेहमी फिश तुम्हाला फ्राय करायचे आहेत. आता फिश एका साईडने भाजल्यानंतर तुम्हाला पलटी करून घ्यायचे आहेत आणि दुसरीकडून पण चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, हॉटेलमध्ये तुम्ही जेव्हा फिश खाता हे तुम्हाला कुरकुरीत का भेटतात, कारण की जास्त तेलामध्ये ते फ्राय केलेले असतात. तर त्याच प्रकारे तुम्ही काय करायचं आहे, घरगुती चव पण तुम्हाला तशीच हवी असेल तर जास्त तेल टाकून फ्राय करा. लसणीच्या पाकळ्या मी ठेचून थोड्या टाकलेल्या आहेत, त्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता, अदरवाईज नाही टाकलं तरीही चालेल. बघा, मी चारही साईडनी असे तुकडे केलेले जे आहेत, वरती खालती लेफ्ट राईट सर्व छान प्रकारे त्या तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. सो फिश रेडी आहे. आता मी आपलं मालवणी पिटी भात, आहा हा हा, त्याच्यामध्ये त्याच्यासोबत मी हे फिश खाणार आहे. आता बघा, गरम गरम पिटी भात, बाहेर पाऊस पडतो आहे आणि मी हे गरम गरम पिटी भात आणि फिश एन्जॉय करणार आहे. सो तुम्हीही ट्राय करा, नक्की एन्जॉय करा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, जेणेकरून आप मी अजून अशाच नवीन नवीन रेसिपी पोस्ट.